नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेले अनेक दिवस वोट चोरीच्या सुरू असलेल्या आरोपांनंतर आता भाजपाने प्रथमच पत्रकार परिषद घेत या संदर्भातली भूमिका मांडली. भाजपाचे नेते Ashish Shelar यांनी पत्रकार परिषदेतून महाविकास आघाडी तसंच राज ठाकरे यांच्यावर टीका करत मतदार याद्यांमधील घोळ हा सोयीस्कर दाखवण्यात येत असल्याचं म्हटलं. Ashish Shelar यांचं म्हणणं होतं की राज ठाकरे यांनी सत्याचा मोर्चा दरम्यान जे आरोप केले किंवा त्याआधी आदित्य ठाकरेंनी जे आरोप केले त्यात फक्त आपल्या सोयीच्या मतदारसंघातील मतदार याद्यांचा मुद्दा उपस्थित केला. त्यात प्रामुख्याने हिंदू Marathi मतदारांची नावं जाहीर केली गेली. त्यांच्या या आरोपात कधीही मुस्लिम मतदारांच्या नावांचा उल्लेखही केला गेला नाही. हे सांगून शेलार यांनी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांच्या मतदारसंघातील परिस्थिती सांगितली. त्यात कशा पद्धतीने दुबार मतदार आहेत, मविआचे उमेदवार ज्या मतफरकाने जिंकले त्यापेक्षा दुबार मतदारांची संख्या जास्त आहे, मग आता त्यांनीही वोट चोरी केल्याचा आरोप करायचा का, असा सवाल शेलार यांनी उपस्थित केला. यावरून शेलार हे हिंदू मुस्लिम असा भेदभाव करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून झाला. एवढंच नव्हे, आम्ही जे आरोप करत होतो त्याला शेलारांनी पुष्टी दिली आहे, म्हणजे एक प्रकारे वोट चोरीला शेलारांचं समर्थन आहे, असे दावेही उद्धव ठाकरे, रोहित पवार यांनी केले. शेलार यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो योग्यच आहे. इथे हिंदू मुस्लिम असं करण्याचा प्रश्न नाही. प्रश्न आहे तो हे सगळं सादरीकरण करताना मविआने कधी भिवंडी, मुंब्रा, मालवणी, मानखुर्द अशा मतदारसंघांचा उल्लेख केला नाही. याचं कारण हक्काचा मतदार नाराज होऊ नये हे आहे का? जर मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, गोंधळ आहे, तर तो सर्व प्रकारच्या मतदारसंघात असला पाहिजे. ठराविक मतदारसंघ शोधायचे, विशेष करून सत्ताधारी पक्षाचे, आणि त्यावरून काहूर उठवायचे, हा सगळा प्रकार. मुख्य मुद्दा आहे तो मुस्लिम बहुल भागात असलेले अनधिकृत बांगलादेशी, रोहिंगे त्यांची संख्या देशभरात विखुरलेली आहे. महाराष्ट्रातही अशा मुस्लिम बहुल भागात घुसखोरी करून बनावट कागदपत्र करून राहिलेले बांगलादेशी, रोहिंगे मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. मग त्या ठिकाणी का नाही मतदार याद्यांची तपासणी होत? का नाही मविआने त्या भागातील मतदार याद्यांचे दाखले दिले? ते दिले असते तर त्यातून असे कित्येक खऱ्या अर्थाने बोगस मतदार बाहेर निघाले असते, पण ते कदाचित काही लोकांना परवडणार नाही का? त्यामुळे शेलार यांचा हा दावा बिनतोड ठरतो. शेलार हे जर हिंदू मुस्लिम असा भेदभाव करत असतील तर मविआने मुस्लिम बहुल भागातील दुबार मतदारांचे नावं जाहीर करावीत. त्यांची दोन वेळा आलेली नावं, त्यांचे चुकलेले पत्ते, त्यांचे एकाच पत्त्यावर असलेले अनेक मतदार याची एकदा चर्चा व्हायला नको का? शेलार जेव्हा मुद्दा उपस्थित करतात तेव्हा तो हिंदू मुस्लिम कसा होतो?
संजय दीना पाटील, वर्षा गायकवाड हे जिंकले असतील तर त्या भागातील दुबार मतदारांची नावं जाहीर का केली जात नाहीत? शेलार यांनी तोच मुद्दा उपस्थित केला आहे. तथाकथित वोट चोरीचा मुद्दा हा सोयीस्कर मतदारसंघ, सोयीस्कर उमेदवार, सोयीस्कर निवडणूक यापुरता मर्यादित झालाय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत वोट चोरी झाली असा आरोप करायचा, पण लोकसभेत मविआला यश मिळालं तर तेव्हाच्या निवडणूक प्रक्रियेवर बोलायचंच नाही, असं कसं चालेल? सुषमा अंधारे या महाराष्ट्रातील प्रत्येक गुन्ह्याच्या घटनेचा तपास पोटतिडकीने करतात. पोलिसांना जे कायदे कानून माहीत नसतात ते सुषमा अंधारेंना ठाऊक असतात. पीडितांना न्याय मिळवून देण्यापेक्षा आरोप करण्यात अंधारेंना अधिक रस असावा असं दिसतं. सध्या फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येचं प्रकरण चर्चेत आहे. त्या पीडितेला न्याय मिळायला हवा हे खरंच आहे, पण त्यासाठी काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण व्हायला हव्यात, तपास पूर्ण व्हायला हवा. मात्र सुषमा अंधारे यांना सगळं क्षणार्धात तयार व्हायला हवं असं वाटतं. सोमवारी त्यांनी तपासातील दिरंगाईच्या मुद्द्यावरून फलटणमध्ये धाव घेतली, तिथे एक प्रकारे आंदोलन केलं. त्यावेळी तपास अधिकारी DYSP Khambe हे त्यांना सामोरे गेल्यावर जणू काही हे तपास अधिकारी म्हणजे आपल्या मागण्यांनुसार ताबडतोब कामाला लागतील अशा थाटात अंधारे यांनी त्यांना झापायला सुरुवात केली. अंधारे यांनी काही लोकांची या प्रकरणात आरोपी म्हणून नावं घेतली, त्यांची नावं आरोपपत्रात टाका अशी मागणी करायला सुरुवात केली. तेव्हा खांबे म्हणाले की त्याबाबत आम्हाला जबाब नोंदवावा लागेल, पण संबंधितांना पोलीस ठाण्यात बोलावूनही ते जबाब नोंदवत नाहीत, मग कशी या लोकांची नावं घेतली जातील असा प्रश्न ते विचारतात.
6 माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत.
स्टेशनला राहणार नाही.
सुनील महाडिक मोकाट आहे, जायपत्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केस मध्ये घेतलंय का बहिणी? 3 बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील. घरच्या लोकांचे मी जबाब नोंदवतो ना, अजून
हा,
साहेब, दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब?
जबाबच झाले नाहीत. विचारा, मी किती वेळा संपर्क केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मग.
साहेब, साहेब, दुर्दैव असं आहे ताई,
त्यानंतर अंधारे यांनी मग महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, जयकुमार गोरे यांचं काय करणार, खांबे यांचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचं काय करणार असे सवाल उपस्थित केले.
चाकणकरचं काय करणार,
तो माझ्या अधिकारातला विषय नाही ना मॅडम.
गोरेचं काय करणार?
आपण सांगितलेल्या ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची कार्यवाही आहे ती मी करतो.
सर हे मला किती दिवसात कळेल? मला हे किती दिवसात कळेल?
मॅडम, ही आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही, कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
मग आपण वर्ष पण लावाल.
पण मी नाही, वर्ष नाही ना, कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना, 60-90 दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाच्या.
फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायला
असं नाही ना की किती महिने तपास.
2.5 महिन्यात शिक्षा होईल असं करा.
मुळात खांबे तपास अधिकारी आहेत, ते अंधारे आणि रुपाली चाकणकर यांच्यातला निरोपे नाहीत याचं भान असायला पाहिजे. अंधारेंनी चाकणकरांवर आरोप केल्यावर लगेच खांबेंनी चाकणकरांना जाब विचारावा अशी स्थिती नाही. ते तपास अधिकारी आहेत, हुकमाचे ताबेदार आहेत, त्यांना जे काम दिलेले आहे ते त्या पद्धतीने करणार. ते जणू काही आपल्या आदेशानुसार चालले पाहिजेत अशा पद्धतीने अंधारे त्यांना आदेश देतात.
मुळात या प्रकरणात जो काही तपास आहे तो पूर्ण होऊ दिला पाहिजे. त्यात आपल्या पद्धतीने नावं टाका, आपण म्हणतो तसे आरोपपत्र तयार करा, हा हस्तक्षेप कसा काय सहन केला जाऊ शकतो? आंदोलन करणं वेगळं, न्याय मागणं वेगळं, पण एका तपास अधिकाऱ्यालाच दमात घेणं आणि त्याने त्याचे वरिष्ठ अधिकारी तुषार दोशी यांनाच जाब विचारावा अशी अपेक्षा करणं कितपत योग्य आहे? अंधारे यांना चाकणकर, जयकुमार गोरे यांच्याशी जे काही भांडण असेल तर ते त्यांनी त्यांच्याशी जाऊन निस्तरावं. त्याचा राग या पोलीस अधिकाऱ्यावर कशासाठी? तुमचं राजकारण वेगळं आणि तपास वेगळा. ते खांबे त्यावेळी शहरात मोठा बंदोबस्त असल्याचे सांगतात, तेव्हा कसला बंदोबस्त, पोलीस पान सुपाऱ्या खात बसलेत असं निरीक्षण अंधारे नोंदवतात. आता बंदोबस्त पण कसा असावा हे अंधारेच सांगणार का? अशा सगळ्या हस्तक्षेपामुळे एखाद्या प्रकरणाची माती होत असते. अनेक मुद्दे उगाच उपस्थित होतात आणि मूळ मुद्दा बाजूला पडतो. प्रकरणाला वेगळंच वळण लागतं. पण एखाद्याला राजकारणच करायचं असेल तर त्यात त्या प्रकरणाची माती झाली तरी त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.